तर मित्रांनो बघू शकता करवंद पण पिकलेले आहेत.
हो, कोंबडा आहे की कोंबडी?
मला असं वाटते कोंबडा असेल. तर बघा कोमलने सुरुवात केली पटापट काढायची. बघू शकता करवंद भरपूर आहेत, फक्त काढायची हिंमत पाहिजे. पटापट काढून घेतोय. बघू शकता काढलेत. आता आपल्याला जांभळं काढायचे आहेत. आपण करवंद खाण्यासाठी आलोत. ते आलेत.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की नक्की करते. काय बोलशील आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी?
तुम्ही पण या खायला.
याच्यात बघा किती भेटलेलं आपल्याला जांभळं. भरपूर जांभळं भेटले आणि जांभूळ पण एकदम मोठ्या साईजचा आहे. हवा जसा चालला तसाच उतर, आपल्याला घाई नाही. तर नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं एक आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलोत आम्ही आमच्या गावातल्या डोंगरीवरती. आणि डोंगरीवरती यायचं कारण म्हणजे आज आम्ही आलो करवंदाना. आपण नेहमी खाडीतले ब्लॉग बनवतो, चिंबोरे पकडण्याचे, मच्छीचे. तर आज काहीतरी आपण नवीनच बनवणार आहोत. तर बघूया, जांभळं पण आहेत आणि आंबेसुद्धा आलेले आहेत. तर बघू आपण काय काय आज काढणार आहोत ते. तर अजित काय बोलशील आज?
आज आपण भरपूर जांभळं पण काढू, करवंद पण काढू.
आणि बऱ्याच दिवसातून कोमलला पण आणले बरोबर. तर कोमल भेटतील ना?
भेटतील ना, आपण काढू.
आणि त्रिनयाला पण आणले बघा. आता 8 महिन्याची झाली ती. आणि मला असं वाटते ती 4 का 5 महिन्याची असताना तिला दाखवली होती. आणि चला आता जाऊया आपण डायरेक्ट डोंगरीवरती. तर गाईज आपली ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आम्ही पोचलो आमच्या शेतावरती. तर आमच्या आधी 3 मेंबर आलेले आहेत. तर बघा तुम्हाला किती भेटले आंबा? किती भेटले? तिकडे आहे का? दाखव किती भेटले. दाखव आंबा तर दाखव. काढ बाहेर काढ आंबा. तर बघा आमच्या आधीच आलेले आहेत आणि यांना 5 आंबे भेटले आहेत. कच्चे आहेत का पिके आहेत? कच्चे आहेत. तर बघूया आता आम्हाला किती भेटतात. तर
छानच नाही.
तर एक भेटलेला आपल्याला, पण तो खराब आहे.
तिथे एक आहे बघा पुढं.
आणि हा एक आहे. कच्चे आहेत आंबे पण. तर शेतावरती आमच्या एक एक जांभूल आहे आणि आईने मस्त इकडं राप टाकायला तयारी केलेली आहे, कारण पाऊस आलेला आहे जवळ. तर आजीतला एक आंबा दिसला आहे, पण आंबा बघा कावल्याने खालेला आहे. तर पक्ष्यांची बघा कशी मजा आहे, कारण त्यांनी खाल्ल्याशिवाय आपल्याला आंबे भेटणार नाही. तर खाऊ दे, त्यांना पण खाल्लं पाहिजे.
आणि यंदा पाहिजे तसे आंबे आलेत नाही बघा. तर दरवर्षी आंबा जाम येतो आमचा, पण यंदा काहीच ना आंबे आलेत पाहिजे असे. फक्त हा एकच आंबा आलेला आहे यावर्षी, हे दोन ना आलेत. ते व्हिडिओमध्ये दिसतात काय नाही दिसत ते मला माहिती नाही, नाही कदाचित दिसत असतील तुम्हाला. छोटे छोटे आहेत पण आलेले आहेत. तर जाऊया आपण जांभूळ आले का बघायला. तर जांभूळ यावर्षी भरपूर आलेले आहे. तरी त्या दिवशी पाऊस पडला आणि वाऱ्याचे जांभळं पडलीत, तरी बघू शकता आहेत भरपूर पिकलेली. तर आपण जांभळं पाडायला आलोत खरं, पण साडी नाही आणली सोबत. तर बघूया आजीच चढतोय वरती, किती भेटतात त्याला तर बघूया. आणि मस्त आमच्या शेतावरती लगेच इकडे कर्दीचा झाड पण आहे. अजित कसा आहे?
मस्त आहे जांभूळ, काय हरकत नाही.
तर चढ आता तो.
आपण पाडू हे.
आणि जांभळं तर पिकलेले आहेत, तर फक्त आपल्याला आता करवंद पिकलीत का बघायचे आहे. तर मित्रांनो बघू शकता करवंद पण पिकलेले आहेत. आणि हा झाड आमच्या शेतावरतीच आहे. आणि तुम्हाला जांभळीचा झाड पण आहे शेतावरती, आंब्याची पण आहेत आणि करवंदाची पण आहेत. म्हणजे दुसरीकडे कुठे आपल्याला जायची पण गरज नाही. तर आपण करवंद थोडी काढून घेऊया. तर मित्रांनो दिव्या आपली देवलीवरून आलेली आहे खास करवंद काढण्यासाठी. तर बघ किती जवळजवळ आहेत डोंगरीवर आमच्या करवंद, हात लोपणे आहेत बघ.
भाऊ कोंबडा आहे की कोंबडी?
मला असं वाटते कोंबडा असेल. तर बघ खाऊन काय कोंबडा कोंबडी म्हणजे काय, पहिले आम्ही लहान होतो तेव्हा जर लाल असला तर कोंबडा बोलायचो आणि थोडा गुलाबी कलरचा असला की कोंबडी बोलायचो.
जाम आलेले आहेत.
तर बघूया, पहिला खाऊन बघ तो मोठा काय आहे बघू दे. तर ही कोंबडी आहे, म्हणजे थोडा पिंक कलरचा आहे म्हणून याला कोंबडी बोलतात. तर बघा कोमल पण आले आज बऱ्याच दिवसातून ब्लॉगमध्ये.
हो, तुम्ही का मला नेता, तुम्ही नुसतं खाडीत जाता.
आता खाडीत चिंबोऱ्यांचे ब्लॉग कमी येतील आपले, कारण बायकोने आपल्याला दम दिलेला आहे. तर बघा करवंद काढण्यासाठी आले आणि घरूनच पिशवी घेऊन आले. तर बघा मी एक नाही खाला पण बायकोने माझ्या 15-20 काढलेले आहेत करवंद.
कच्ची पण आहेत अजून.
तर काढ पटापट. आणि अजित गेला आहे साडी आणायला आपल्याला जांभळं काढण्यासाठी. तर बघू शकता एकदम जवळच आहेत हात लोपणी करवंद. तर काढून घेऊया आपण. तर या वर्षाचा पहिला करवंद खातोय, या तुम्ही पण खायला.
एक नंबर. म्हणजे ही अशी चव एका वर्षातच भेटते खायला. फक्त हाच सीजन असतो करवंदांचा. नंतर काय तुम्ही किती जरी काय केलं तरी तुम्हाला करवंद भेटणार नाही, कारण काहीतरी एप्रिल मे महिन्यात करवंद पिकाची सुरुवात होते आणि एक पाऊस पडता पडता करवंद संपतात. तर करवंद या खायला तुम्ही पण, आणि मी पण खाऊन घेतोय.
ही बघा भरपूर करवंद आहे तिथे.
तर बघा कोमलने सुरुवात केली पटापट काढायची. बरेच दिवस
आमचा अजित आलेला आहे हो साडी घेऊन जांभळा पाडायला.
सावकाश काढ, काटे बिटे लागतील हो.
हो भाऊ हे बघ याच्यावर दिसतात.
बघू शकता करवंद भरपूर आहेत, फक्त काढायची हिंमत पाहिजे. पटापट काढून घेतोय. समीरदा बघ, तुझे व्हिडिओ बघून आलो मी हो. त्या दिवशी तुला कमेंट केले होते आमच्या डोंगरीवर जायला लागेल बघायला पिकलीत काय, पण आलो बघ. आणि मस्त की माई पण आले टोपी बिपी घालून करवंदाना. बोल माई इकडे बोल, कैसे हो बोल, कैसे हो. हा. तर बघू शकता काढलेत. आता आपल्याला जांभळं काढायचे आहेत. आपण करवंद खाण्यासाठी आलोत. तर अजितने साडी वगैरे आणले पकडण्यासाठी. आता अजित चढतो झाडावर, तर आपण जांभळा काढूया आता.
गाईज आता मला ही करवंद आवडत नाही, त्याच्यामुळे मी जांभळीवर चढतोय. आता बघा कशी जांभूळ हलवतोय तुम्ही.
तर बघा अजित भाऊ चढलाय माकडा सारखा जांभळीवर. तर जांभूळ आपली एकदम भरपूर मोठी आहे, म्हणजे तसा बोला तर मिठी पण ना मारतायत, एवढी मोठी आहे तिचा खोड. तर बघू आता अजित पहिल्याच ह्याच्यात काय होतंय, चढतंय काय नाही चढतंय. त्या साईडला एक गाठ आहे बघ चढायला, पाय ठेवला गाठ आहे बघ त्या साईडला.
द्राक्ष नाही ती जांभळं आहेत.
तर बघा भाऊ आपला चढलेला आहे पहिल्या वेळेला. खतरो के खिलाडी है सब हमारे इधर. तर चढला यो आणि आम्ही इकडे साडी पकडून घेतो, कारण अजितने जांभळं हलवली की डायरेक्ट ती साडीमध्ये पडतील.
दिव्या इकडे ये.
हे बघा जांभूळ बघा कसं आहे, काला आहे पूर्ण आणि खायला पण गोड लागतो. तुम्ही खाऊन तर बघा कसं लागतं. आम्ही आता पाडतो.
तर चालेल, आता पटापट पाडून घे. तर बघू शकता दोन माणसं लावलीत आपण आणि साडी आपली थोडी छोटी आहे, जांभळं आपली खाली पण पडतात. बघा अजित भावाची मेहनत. जांभळं भरपूर आहेत पण अर्धे आपली साडीत पडतात आणि अर्धी खाली पडतात, तर मेहनत आपली वाया आहे, पण जांभळं भरपूर पडली. तर बघू शकता पहिल्याच याच्यात बघा किती
अजून जरा
जांभूळ सगळे जातात, आपल्याला जांभूळ पक्कीच पाडायचे आहेत.
भेटलेलं आपल्याला जांभळं, भरपूर जांभळं भेटलीत आणि जांभूळ पण एकदम मोठ्या साईजचा आहे. बघू शकता किती मोठा जांभूळ आहे आणि मस्त की काले कुरकुरीत झालेले आहेत.
तर माई, काय आहे ते? जांभूल बोल.
जांभूळ.
जांभूल. तर माई बोलत होती द्राक्ष आहेत पप्पा, ही द्राक्ष ना बाय, ही जांभळं आहेत. तर कोमल, कधी भेटली आपल्याला?
जाम भेटली.
तर बघा, अजून भरपूर भेटतील.
आमची त्रिनया बघा, त्रिनया.
या करा.
इधर.
तर या वर्षाचा पहिला जांभूल आहे हा, मस्त की काला आहे बघा. आणि काला असल्या कारण गोड पण मस्त लागतोय.
चटणी जरदी
तर या खायला तुम्ही पण,
तिला जास्त नको वरू, औंढा बसेल रे, औंढा बसेल तिला.
एक नंबर लागतंय, कडक. मस्त वाटला.
ले लो.
तर अजून आपण पाडून घेऊया. आणि कोमल, काय बोलशील, तरी आपण साधारण किती जांभळा पाडू?
तरी अर्धी पिशवी पाडू आपण.
तर बघूया, कोमल बोलले अर्धी पिशवी पाडू आपण. टार्गेट जास्त आहे आपला, पण आपण साडी आणले बारकी, त्याच्यामुळे सगळे खाली जांभळं पाडतात. आणि फुटले जांभळा खाण्यापेक्षा आपल्याला जे चांगले असतात ते खायला मजा येते, कारण फुटलेल्या जांभळ्याला लागते माती, मग ती माती लागल्यामुळे जरा करचट लागतात. म्हणून आपण चांगले चांगले आहेत ती घेऊ आणि फुटलेले आहेत ती जांभळं नाही घ्यायची आपण. तर आता अजित चाललाय वरती.
ही गोला करते तर मी वरती खातो एक एक जांभूल. जांभूल मला आवडतं, ती करवंद काय आवडत नाही एवढीशी. ती एवढीशी खायला काय मजा नाही. जांभूल कसा टपूरक आहे, खायला मजा येतोय. तुम्ही पण या खायला माझ्यासोबत.
तर बघा, अजित चढलाय मस्त की जांभळेवर. आणि दिव्या पण आले बऱ्याच दिवसातून. हा, तू पण आलेली आहेस.
मी पहिल्यांदाच आलेलो आहे.
दिव्या, डोंगरीवर पहिल्यांदा आलेस?
पहिल्यांदाच.
तर बघा, पहिल्यांदा आले, तिचा फीडबॅक घेऊ आपण, काय बोलते ते ती. तिला बोललो फक्त आपल्याला करवंदाना जायचं आहे. ती देवलीवरून इकडे आले भाऊना घेऊन. भाऊ लाजतात थोडे ब्लॉगमध्ये यायला, पण आलेत.
ओ टिनूचा फोटो काढा आपले.
आणि माझी मुलगी बघा, 8 महिन्याची आहे, पण हिला जाम खादीचा येड आहे.
थांबा.
हा, खा टिनू खा. हे बघा, हाय, काही पण द्या तुम्ही लगेच खाणार.
असं दोन घेतली जातात.
हा, कशा लागतंय बाबू? मस्त लागतंय.
किती खायचं माहिती आहे बा.
त्रिनयाने एक मोठी धमालच केली, जांभूल दिला खायला, डायरेक्ट अक्का टाकला तोंडात. समज नाही ना तिला अजून, मग तिच्या तोंडातून काढला आम्ही. बघा आता खायला लागले ती परत, कारण तिला चव लागलेली आहे कसा जांभूल आहे म्हणून. तर बघा खाते जांभला. तर बघू शकता किती मोठा खालेला. बाय नको खाऊस, आटकल. 8 महिन्याचीच आहे, पण काही पण द्या तुम्ही खायला लगेच खाते. मच्छी वगैरे सगळा खाते आता ती बिंदास.
बास.
आगरी एक कोली आता आम्ही, गर्व आहे आम्हाला आगरी असल्याचा. चला आता धरा परत एकदा साडी.
तर दुसरा चान्स बघू आता दुसऱ्या वेळेला किती भेटतात. आणि अजित मस्त की हाताने काढतो आणि टाकतोय साडीमध्ये. ना खाली पाडतात रे, मग उपयोग नाही, कारण साडी आपली छोटी आहे. कारण दोन असत्या ना त्या मस्तपैकी तर जाम भेटल्या असत्या.
एक फांदी गेली, आता या फांदी झालं बाई हिच्यावर. लांब राहा फक्त, माझ्यापासून लांब राहा, नाही तर मी खांद्यावर कोणती तरी गोष्ट.
देवेंद्र भेटला होता मगाशी खाडीमध्ये आपल्याला, चिंबोऱ्याने गेला होता तेव्हा. भेटली का भावा चिंबोरी?
7 चिंबोर लागले फक्त.
हो का, तर आम्हाला भरपूर भेटली. आणि तो पण ब्लॉग बघा तुम्ही, तो पण टाकलेला आहे आपल्या चॅनलवर. आणि याच्या भाच्या पण आलेल्या आहेत.
असा असा काठी करा.
हाय हाय.
तर बघा भाच्या आल्यात.
आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
नक्की नक्की करतील. बघा भाच्या आल्यात त्याच्या डोंगरीवरती जांभळा आंब करवंद खाण्यासाठी. तर काय तुमच्या डोंगरीवर नाही का असं भेटत?
भेटत.
भेटते का? तरी तुम्ही मामाकडे आलात खायला.
मामाकडे वस्ती आलो म्हणून.
हो काय, चालेल चालेल नक्की. चला बघा जांभळं पाडले तिकडं मस्त आम्ही.
एकीकडे खायची एकीकडे बरं. ही बघा कसली आहेत. मला वाटते फुल पिशवी भरत.
भरल भरल. पण आपण गेल्या वर्षी नाही कोमल, पण त्याच्या आदल्या वर्षी किती पाडलेले इथे?
बालदी भरून नेलती, पिशव्या नेते भरून.
बादली बादली भरून एवढी काढली होती. पण गेल्या वर्षी नाही आम्ही आलो, कारण वादळ आला होता तेव्हा जांभळं सगळी पडली आमची. पण या वर्षी आम्ही ठरवला का आपण आधीच जाऊया, पण तरी दोन वेळा पाऊस पडून गेला, तरी नशिबात होते आपल्या जांभळं म्हणून भेटली. तर बघू शकता जांभळं भरपूर आहेत पिकलेले. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतात का नाही दिसत ते नाही माहिती, पण कदाचित दिसत असतील, कारण मला तर आता दिसतात व्हिडिओमध्ये.
असं ते आता
हां आत्ता कडक दिसतात बघा.
जावा जाईन.
पाडचल अजित, वरती नको जास्त जाऊस.
1 2
3. हां बघा जांभळांचा पाऊस.
ढेलको ढेलको. हे साडीची मध्ये नाकली ना ती भरायला पाहिजे.
हा बो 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 बो. हा खेळते बघा.
मी खायला नको. अरे हिला माहिती आहे, मी खातोय.
अजित बाबा वरची डोकन टाकू नको बनशीचे, डोका कमी होईल तिचा.
आधीच इथे कमी आहे.
बघा किती पाडली जांभळं. काम 25 एकदम भावांनो.
तुम्ही पण या.
दिव्या खुश काय?
मग
काय बोलशील आपल्या युट्यूब फॅमिलीसाठी?
तुम्ही पण या खायला.
नक्की नक्की दिलीस तर येतील.
देऊ.
तर अजित अजून थोडा वर चढतोय, जांभळं आहेत भरपूर.
अशी मिठी मारून चढायला लागतोय. मिठी नाही मारली तर मी येईन खाली, दवाखाना डायरेक्ट गाठायला लागेल. पण एमजीएम गाठायला लागेल काय?
मिठी नाही मारली तर खट्टी भेटायची नाही तुला.
खट्टी कांची खट्टी?
जांभळांची रे.
जांभळांची तेच बोलतोय, तर खट्टी कुठली बोलू?
सुकलेली आहे पण बांबू बघ.
सावकाश चढ, काय घाई गडबड काय करू नको. तर बघा आपला भावस माकडासारखा वर पटापट चढलेला आहे. कोमल, काय बोलशील अजित बद्दल, एवढा पटापट झाडावर चढतोय?
त्याला काय सांगायलाच नको, तर किती पण वरती चढल.
तर बघा बहिणीच काय बोलते अजितची, बराच अनुभव आहे बनशीला. आमची त्रिनया हसतीच आहे. चल त्या फांदीवरची झालं, चल बस झाली. पल पल पल, फांदी पडल, बारकी फांदी आहे बघ.
होय.
तर फांदी अजितने पाडली, ती एक अटकली आहे वरच.
अरे, बस झालं.
तर बघू शकता या बेचक्यामध्येच अटकली आहे ती काठी, नाही तर ती कदाचित आपल्या डोक्यातच पडायची. तर बायकोने दिले माझ्या हातात साडी, पकडा बोलतो साडी, बोलतो मी दमलोय बोलतो. तर ठीक आहे बाबा, बायकोचं ऐकायला पाहिजे, नाही तर जेवायला द्यायची नाही घरी गेले तर. अजित बाबा पाड चल, माय पण डोक्यात पडते. तर बघा जांभळांचा पाऊस आला जोरात.
थांब थांब, अरे आलं इथं. आधारच नाही पकडायला मला.
पाऊस, पाऊस.
आणि वरती काय बघू शकत नाही, ना तर डोल्या बिल्या पाडायचा जांभूल आपल्या,
भाऊ, दादा थांब. भाऊ यार.
कारण जांभळं आपली नको त्या ठिकाणी पडतात, साडीमध्ये पडत नाही. आणि अजितने पण साडी असे आणले का जांभळा साडीतून पण पाडतात. हॅलो बाबा,
पाऊस लागल्या.
अरे माझ्या इथं घामतं मी.
काय दिव्या, तुम्ही मला इकडे आणलास आणि त्या साईडला जांभळा पडायला लागली.
इकडं व्हा, मी बोल इथं व्हा, इथं इकडं व्हा.
जाऊ दे चल, ठीक आहे चल. ए बस अजित चल.
थांब हे बाई, एक हातांची याची आलो.
तू तिकडे व्हा, त्या डागरा जाऊन तुम्ही राहावा. हा, असा असा बघू आता असं तरी पडते.
कशी आलो तुला?
बाई थांब.
आगऱ्या Vinay Kadu.
तर बांधावर चढवला ना तू अजित, माझ्या डोक्यात जांभळा पाड
अरे ताई थांब, सोड.
पाड बरोबर. हा एक नंबर.
बास बाबा, मी दमलो. तू माझ्या.
तर बघू शकता किती जांभळं भेटलीत आपल्याला. कोमल काहीतरी बोल व्हिडिओ मध्ये, नुसती व्हिडिओ नको काढू. तर बघा आज आपल्या कॅमेरामॅन स्वतः कोमल आहे, ती बोलायला लाजतोय, नुसती व्हिडिओ करते आज.
मच्छी मारायला लागते.
आता गाईज मी उतरतोय, परतीचा प्रवास घेतलेला आहे मी, त्याच्यामुळे मी सावकाश उतरायचा प्रयत्न करणार, पण फास्ट उतरणार, चॅलेंजर.
तर भावा जसा चालला तसाच उतर, आपल्याला घाई नाही, कारण <laughs> जांभळीच आपल्या.
No, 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 no.
काय काय चालला की काय माहिती नाही.
ये, ये.
मास्तरी पकडलाय. थांब थांब थांब, नको चप्पल नको.
अरे ऐक माझा, ये रे ऐक.
थांब तू 2 मिनिटं थांब ना, आराम.
अरे ऐकतच नाही म्हणून.
आमच्या पण नाही. आमच्या गेले.
अरे हो थांब एक मिनिट.
ऐ, हे बघ, ये रे ऐक माझा, इथं ये.
बोल.
कुठं?
व्हिडिओ चालू करो. तर मित्रांनो आजीची उतराची फजेती झाली. गेल्या वर्षी माझी पण अशीच झाली होती. तर त्याला मी आपल्याला इंडियनचा जुगाड देतो. बघा हे चपला घेतल्या तर अजितच्या, लय चप्पल एक डायरेक्ट टाकतात.
थांब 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 थांब, डायरेक्ट
तर बघा भाऊ डायरेक्ट टाकते उडी.
आवाज नाही येत, काट कर.
एक, अरे खाली हात धर.
थांब, नाही नाही फांदी तर पकडू, फांदी पकडतो ना मी खाली.
नाही यावं मी गेल्या वर्षी उडी टाकली तिथनं भाऊस. येऊ दे. तर बघू शकता या असला आमचा माणूस खतरो के खिलाडी, उतराची फजेती. ए उडी टाक डायरेक्ट. हा बघा एक दोन, अरे उडी टाक डायरेक्ट, टाकली उडी. तर काय बोलणार कसा?
तिथं उतरलो असतो, कारण की मास्तरीने मला पकडलेला, त्याच्यामुळे उतरता काय आला नाही तिथून.
तर मास्तोरी म्हणजे मास्तोरीचे काटे असतात, ते क्रॉस असतात, ते काटे एकदम घातक असतात. जर ते शरीराला लागले तर मांस काढल्याशिवाय ठेवणार नाही ते.
त्याच्यामुळं दुसरा रस्ता पकडायला लागला मला, शॉर्टकट पकडायला लागला, लॉंगकट नाही जमला म्हणून शॉर्टकट होता.
शॉर्टकट. तर कसा अनुभव होता?
एक नंबर होता.
टफ होता थोडा पण.
हा.
तर ठीक आहे. तर दाखवतो तुम्हाला आता आपल्याला किती जांभळं भेटलेली आहेत ती. तर बघू शकता जांभळं किती भेटलेली आहेत. आणि आमच्या त्रिनयाने पण सुरुवात केलेली आहे. ही पिशवी मस्त की फुल भरलेली आहे आणि ही पिशवी अर्धी आहेत. आणि करवंद का आम्ही जास्त काढले नाही, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं असाल. थोडी कच्ची आहेत आणि थोडी पिक्की पण आहेत.
गच्ची आहे.
तर बघा त्रिनया खाते. माई काय आपण कशासाठी आलो होतो आज?
का? यो.
काय बोलतात त्याला? जांभला.
जामला ना?
तर जांभला आलो होतो. तर दिव्या कसा तुझा अनुभव आहे?
जामलं.
पहिलाच वर्ष आलेस तू जांभलाने आपल्याकडे.
खाऊ दे मामा.
मस्त
मस्त.
मस्त.
परत येईन कधीतरी.
ये ये, पण पाऊस पडायच्या आधीच ये.
आधी
तर ठीक आहे.
पाऊस पडला तर खराब झाली जमलाची.
तर बघा किती जांभळं काढलेत आपण. आणि तुम्हाला आपला हा छोटासा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आपल्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि चला असा आता भेटू पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत टाटा आणि आंब्याचा.
काटा.